नमस्कार, मी श्री Vasant ज्ञानदेव More माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून कुंभमेळा म्हणजे काय, कुंभ म्हणजे काय, महाकुंभ म्हणजे काय, कुंभमेळा चार ठिकाणीच का भरतो याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. कुंभमेळा हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. कुंभमेळ्यात कोट्यावधी भाविक एकत्र जमतात आणि नदीत स्नान करतात. तब्बल 12 वर्षानंतर महाकुंभाचे आयोजन करण्यात आले आहे. कुंभमेळा भारतातील केवळ 4 पवित्र नद्या आणि 4 तीर्थक्षेत्रावर भरतो. प्रयागराज, हरिद्वार, नाशिक आणि उज्जैन येथेच महाकुंभाचे आयोजन केले जाते. या ठिकाणी असणारे संगम प्रयागराज येथे गंगा, जमुना आणि सरस्वती नद्यांचा संगम आहे. हरिद्वार येथे गंगा नदी आहे. नाशिक येथे गोदावरी नदी आहे आणि उज्जैन येथे शिप्रा नदी. या नदीच्या ठिकाणी कुंभमेळा भरतो. जाणून घेऊया महाकुंभ कधी आणि कुठे सुरू होईल, तसेच कुंभ आणि महाकुंभात नेमके काय अंतर आहे हेही जाणून घेऊया. आता प्रश्न येतो की कुंभमेळा 12 वर्षांनी का भरतो? तर यामागची पुराणकथा अशी आहे की जेव्हा देव आणि दानवांनी समुद्रमंथन केले तेव्हा अमृत प्राप्त करण्यासाठी देव आणि दानवामध्ये युद्ध झाले होते. हे युद्ध सलग 12 दिवस चालले. या युद्धादरम्यान 4 ठिकाणी अमृताचे थेंब पडले. हे थेंब पडलेले ठिकाण म्हणजेच प्रयागराज, हरिद्वार, नाशिक आणि उज्जैन. कालगणनेनुसार देवतांचा एक दिवस पृथ्वीवरील एका वर्षासारखा असतो. त्यामुळे दर 12 वर्षांनी या 4 ठिकाणी महाकुंभमेळा आयोजित केला जातो आणि ज्या ठिकाणी हे थेंब पडले तिथे प्रत्येक 12 वर्षात कुंभमेळा भरतो.
भारत देशातील चार ठिकाणी कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. हरिद्वार, अलाहाबाद, नाशिक आणि उज्जैन या ठिकाणी कुंभमेळा भरतो. प्रत्येक 12 वर्षात चार ठिकाणी या मेळ्याचे आयोजन होत असल्याने दर 3 वर्षांनी देशातील एका स्थानावर कुंभमेळा आयोजित होतो. यापैकी नाशिक आणि उज्जैनमध्ये एका वर्षाच्या अंतराने कुंभमेळा आयोजित केला जातो. शास्त्रानुसार अशी ठरते तारीख. ज्योतिषशास्त्रानुसार एक कारण असे आहे की जेव्हा गुरुग्रह वृषभ राशीत असतो आणि यावेळी सूर्यदेव मकर राशीत येतो, तेव्हा प्रयागराजमध्ये कुंभमेळा भरतो. 2. त्याचप्रमाणे जेव्हा गुरु कुंभ राशीत असतो आणि त्या काळात सूर्य देव मेष राशीत संक्रमण करतो, तेव्हा हरिद्वारमध्ये कुंभमेळा आयोजित केला जातो. 3. सूर्य आणि गुरु सिंह राशीत असताना नाशिकमध्ये महाकुंभमेळा भरतो. त्याचवेळी जेव्हा गुरु ग्रह सिंह राशीत असतो आणि सूर्य मेष राशीत असतो, तेव्हा उज्जैनमध्ये कुंभमेळा भरतो. कुंभचा शाब्दिक अर्थ घडा आहे. कुंभ हे मानवी शरीर आहे. ते उदर आणि समुद्र, पृथ्वी, सूर्य आणि विष्णू हे कुंभाचे समानार्थी शब्द आहेत. घागरी, समुद्र, नदी, तलाव आणि विहीर हे कुंभाचे प्रतीक आहेत, कारण या ठिकाणचे पाणी सर्व बाजूनी व्यापलेले आहे. आकाशाला वाऱ्याचे आवरण आहे. सूर्य संपूर्ण विश्वाला त्याच्या प्रकाशाने व्यापतो आणि मानवी शरीर पेशी आणि ऊतींनी झाकलेले आहे. म्हणूनच तो कुंभ आहे. इच्छा, ती तळमळ हा देखील कुंभ आहे. भगवान विष्णू हा देखील कुंभ आहे, कारण तो संपूर्ण सृष्टीत व्याप्त झालेला आहे आणि सृष्टी त्याच्यामध्ये व्याप्त आहे. आता आपण कुंभाचा मौलिक अर्थ पाहूया.
कुंभ हा आपल्या सर्व संस्कृतीचा उगम आहे. हे आध्यात्मिक प्रबोधनाचे प्रतीक आहे. तो मानवतेचा शाश्वत प्रवाह आहे. ही नद्या, जंगले आणि ऋषीची प्राचीन ज्ञान आहे. तो स्वतः जीवनाचा प्रवाह आहे. हे निसर्ग आणि मानवतेच्या संगमाचे प्रतीक आहे. कुंभ हा सर्व ऊर्जेचा स्रोत आहे. कुंभ मानवजातीला हे जग आणि इतर, पाप आणि आशीर्वाद, शहाणपण आणि अज्ञान, अंधार आणि प्रकाश याची जाणीव करून देतो. पवित्र नद्या मानवतेच्या गीतात्मक प्रवाहाचे प्रतीक आहेत. नद्या मानवी शरीरातच जीवनाच्या पाण्याच्या प्रवाहाचे सूचक आहेत. घराचे मूर्त स्वरूप असलेल्या मानवी शरीरात पंचतत्वाशिवाय काहीही शक्य नाही. अग्नी, वारा, पाणी, पृथ्वी आणि आकाश हे घटक मानवी शरीराचे प्रतीक आहेत. महान ऋषी, कवी संत कबीर यांनी हा उदात्त विचार त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीने स्पष्ट केला आहे. कुंभमेळा कधी आणि कुठे साजरा केला जातो? हिंदू धर्मातील कुंभमेळा दर 12 वर्षांनी 4 वेळा साजरा केला जातो. 4 पवित्र नद्यांवर 4 तीर्थक्षेत्रामध्ये फिरणारे पाळण्याचे ठिकाण. गंगा नदीवरील हरिद्वार येथे, शिप्रा नदीवरील उज्जैन येथे, गोदावरी नदीवरील नाशिक येथे आणि प्रयाग येथे अलाहाबाद. गंगा, जमुना, यमुना, सरस्वती आणि पौराणिक नदीच्या संगमावर सरस्वती. प्रसिद्ध प्राचीन प्रवासी चीनचे ह्युएन सियांग यांनी आपल्या डायरीत कुंभमेळ्याचा प्रथम उल्लेख केला होता. त्यांच्या डायरीमध्ये माघा जानेवारी फेब्रुवारी या हिंदू महिन्याच्या 75 दिवसाच्या उत्सवाचा उल्लेख आहे, ज्यामध्ये साधू, सामान्य माणूस, श्रीमंत आणि प्रसिद्ध आणि राजे यांच्यासह 1.5 दशलक्ष भक्त उपस्थित होते. अलाहाबाद प्रयागमधील आगामी कुंभमेळ्यात नागाबाबा आणि इतर साधूही वेगवेगळ्या आखाड्यामध्ये राहतील आणि स्वतःला सामावून घेतील. काही प्रसिद्ध संत गट.
1. नागा साधू हे असेच एक आहेत जे कधीही वस्त्र परिधान करत नाहीत आणि राखेत मळलेले असतात. त्यांच्याकडे लांब मॅट केलेले केस आहेत आणि त्यांना उष्णता आणि थंडीचा अजिबात परिणाम होत नाही. 2. ऊर्ध्वबाहू, जे कठोर तपस्या करून देह ठेवण्यावर विश्वास ठेवतात. 3. परिव्राजक, ज्यांनी मौनाचे व्रत घेतले आहे आणि लोकांना त्यांच्या मार्गातून बाहेर काढण्यासाठी घंटा वाजवत फिरत आहेत. 4. शीर्षासीन, 24 तास उभे राहतात आणि तासनतास डोक्यावर उभे राहून ध्यान करतात असे संतगट आहेत. असे मानले जाते की महाकुंभमेळ्याच्या ऐतिहासिक क्षणी नदी स्वतःला आदिम अमृताने भरलेल्या पवित्र स्थानामध्ये बदलते. यात्रेकरूंना आयुष्यात एकदाच पवित्रता, शुभ आणि मोक्ष या भावनेने स्नान करण्याची संधी मिळते. कुंभमेळा कुठे साजरा केला जातो? 1. उत्तराखंडमधील हरिद्वार येथे, जिथे पवित्र गंगा नदी बलाढ्य हिमालयातून मैदानी प्रदेशात प्रवेश करते तेथे. 2. गंगा, यमुना आणि सरस्वतीचे अलाहाबादमधील पवित्र संगम म्हणजेच प्रयागराज येथे. 3. मध्य प्रदेशातील उज्जैन येथील शिप्रा नदीच्या काठावर. 4. महाराष्ट्रातील नाशिक येथे गोदावरी नदीच्या काठावर कुंभमेळा साजरा केला जातो. प्रमुख आखाडे: शैव भिक्षू आखाडा, श्री पंचायती आखाडा महानिर्वाणी, श्री पंच अटल आखाडा, श्री पंचायती आखाडा निरंजनी, श्री तपोनिधी श्री आखाडा आखाडा लवाद, श्री पंचदास नाम जुना आखाडा, श्री पंचदासनाम आव्हान आखाडा, श्री पंचदासनाम पंचग्नी आखाडा, वैरागी म्हणजेच वैष्णव आखाडा, श्री निर्वाणी आणि आखाडा, श्री दिगंबर आणि आखाडा, श्री निर्मोही आणि आखाडा. निर्मलचे आखाडे उदासीन आखाडा. 1. श्री पंचायती उदासीन आखाडा. 2. श्री उदासीन पंचायती नया आखाडा. 3. श्री निर्मल पंचायती आखाडा. 12 वर्षांनी महाकुंभमेळा भरण्याचे कारण. असे म्हणतात की अमृत मिळवण्यासाठी देव आणि दानवामध्ये सुमारे 12 दिवस युद्ध झाले. यासोबतच देवतांचे 12 दिवस मानवाच्या 12 वर्षाच्या बरोबरीचे असल्याचेही सांगितले जाते. यामुळेच 12 वर्षांनी महाकुंभ भरतो. कुंभ आणि महाकुंभ यात काय फरक आहे? गोदावरी, शिप्रा, गंगा आणि संगम येथे 3 वर्षातून एकदा कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. हरिद्वार आणि संगम येथे दर 6 वर्षांनी अर्ध कुंभमेळा भरतो. पूर्ण कुंभमेळा 12 वर्षातून एकदा भरतो. महाकुंभमेळा 144 वर्षातून एकदा 12 पूर्ण कुंभ पूर्ण झाल्यावर भरतो. प्रयागराजमधील संगम घाटावरच हा सोहळा पार पडतो. महाकुंभ 2025 कुठे आहे? प्रयागराज येथे 13 जानेवारी 2025 ते 26 फेब्रुवारी 2025 या कालावधीत महाकुंभमेळा होणार आहे. पौष पौर्णिमेपासून सुरू होणारा महाकुंभमेळा महाशिवरात्रीला संपणार आहे. तब्बल 12 वर्षानंतर प्रयागराजमध्ये कुंभमेळा होत आहे. यापूर्वी 2013मध्ये प्रयागराजमध्ये महाकुंभाचे आयोजन करण्यात आले होते. महाकुंभ 2025 शाही स्नानाची तिथी 13 जानेवारी 2025 पौष पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर पहिले शाही स्नान होत आहे. 14 जानेवारी 2025 मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर शाही स्नान होणार आहे. 29 जानेवारी 2025 मौनी अमावस्येला शाही स्नान करण्यात येणार आहे. 3 फेब्रुवारी 2025 वसंत पंचमीला शाही स्नान होईल. 12 फेब्रुवारी 2025ला माघ पौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर शाही स्नान होणार आहे. 26 फेब्रुवारी 2025 महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर शाही स्नान करण्यात येणार आहे. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.